झारखंडमध्ये एक अतिशय धक्कादायक घटना घडली आहे. पलामू येथे एका 1.5 वर्षांच्या मुलीची तिच्या आईनेच अंधश्रद्धेतून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे आणि तिच्या आईनेच मुलीचे तुकडे तुकडे करून तिचं काळीज खाल्ल्याची घटना घडली आहे. बातमी सविस्तर पाहूयात. त्या अगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार आरोपी महिलेचे नाव गीता देवी असून खराड गावातील अरुण राम यांची पत्नी असून तिला अटक करण्यात आली आहे. आरोपी गीता देवी हिने तिच्या 1.5 वर्षाच्या मुलीची अंधश्रद्धेतून हत्या करून तिला मातीत पुरले. शिवाय तिच्या शरीराचे तुकडे तुकडे करून तिचे काळीज स्वतः खाल्ल्याचा संशयही आहे. याबाबत अधिक तपास सुरू असल्याचे पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले. गीता देवीने आपल्या मुलीची हत्या करून घरापासून 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या सिकनी जंगलाजवळ पुरल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. गीतादेवी आपल्या मुलीला घेऊन जंगलात गेली. तेथे या दोघी निर्वस्त्र झाल्या. त्यानंतर गीतादेवीने काही मंत्रतंत्र वाचले आणि मुलीची हत्या करून तिला पुरून टाकले. त्यानंतर ती रात्री विचित्र अवस्थेत गावात पोहोचली. पलामू पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत आरोपीला अटक केली. अंधश्रद्धेच्या नावाखाली तांत्रिक सिद्धी मिळवण्यासाठी गीतादेवीने आपल्या मुलीची हत्या केल्याचा दावा ग्रामस्थांनी केला आहे. मुलीचे तुकडे तुकडे करून नंतर तिचं काळीज आईनेच खाल्ल्याने एकच खळबळ उडाली आहे.